आपण पाहत आहात हातोडा न्यूज अन्याय हातोडा मिस्टर संजय राऊत गांजावाला आपण किती बडबड करणार आहात आपण काय बोलतायत खाजवायची भाषा करताय महाराष्ट्रासमोर अहो तुम्हाला खाजवायचं खालून खाजवा वरून खाजवा कुठं खाजवायचं तिथं खाजवा तुम्हाला सध्या एकनाथ शिंदे साहेबांनी खाजवायचेच कामं लावलेले आहेत शिंदे साहेबाचं नेतृत्व सर्वसमावेशक आहे हो तुमच्या हे का लक्षात येत नाही सगळ्या जाती धर्माचा विचार करणारा नेता आहे सगळ्या शिवसैनिकाचे घर वेगवेगळ्या पद्धतीनं उभं करून त्यांना माणसामध्ये आणून पक्षाला वेगळी भूमिका देणारा नेता आहे तुम्ही कुठं तिथं डोकं लावत बसता तुम्ही ते पेलणारा पैलवान नाही तुमच्याच्यानं उद्ध्वस्त घर होणारा नाही एकनाथ बाई शिंदे साहेबासोबत महाराष्ट्रातला अठरा पगड जातीचा मावळा सोबत आहे आपण काय म्हणता महाराष्ट्रामध्ये ठाकरे साहेबांवर प्रेम करणारा हा महाराष्ट्र आहे जनता आहे असं कुठं झालंय किती आमदार तुमचे निवडून आले किती लोकसभेमध्ये खासदार निवडून आले जर एवढं असतं तर तुम्ही आज सत्तेमध्ये असतात म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये येणार दहा आमदाराच्या जीवावर वीस आमदाराच्या जीवावर एका टेम्पोमध्ये घालून घेऊन जावे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आलात आणि परत तुम्ही एकनाथ भाऊ शिंदे साहेबाचा तुम्ही इसार घेता किती दिवस चालणार आहे तुमचं हे तुमच्यावर प्रेम करणार नाही वंदनीय बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करणारा हा महाराष्ट्र होता वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार वेगळा होता कामाची पद्धत वेगळी होती आणि कार्यकर्त्यांना जोपासण्याची आणि जवळ जो घेण्याची भूमिका त्यांची वेगळी होती तुमची ती भूमिका नाही तुमच्या ती मालकाची भूमिका नाही त्याच्यामुळे तुमच्याकडे कुठल्याही जाती धर्माचा अठरा पगड जातीचा माणूस तुमच्याकडे अजिबात नाही तुम्हाला काय प्रश्न माहिती आहे माहिती आहेत तुम्हाला प्रश्न गावकुसाबाहेरच्या लोकांचे काय प्रश्न आहेत इथाला शेतमजुराचे शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत उभा मराठवाडा जोडतो पाण्यासाठी आज पाण्याची टंच आहे तुम्ही याच्याबद्दल बोला ना आज इथं जनावराला चारा नाही पाण्याचा प्रश्न नाही हे तुम्ही काहीच बोलत नाहीत म्हणजे तुमच्याकडे एकच आहे की फक्त तुम्हाला बीएमसी घ्यायची आणि बीएमशीसाठी हे तुमची चाललेली कोलेकुई आहे याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला पुरवून उरणारे आहेत एकनाथ शिंदे साहेबाला प्रेम करणारा हा महाराष्ट्र आहे आदरणीय देवाभाऊला प्रेम करणारा हा महाराष्ट्र आहे आदरणीय अजित पवार साहेबांवर प्रेम करणारा याचा अर्थ असा आहे की महायुतीवर प्रेम करणारा हा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र तुमच्यावर आणि तुमच्या मालकावर प्रेम करणारा अजिबात नाही तसं जर असतं तर तुम्हाला विधानसभेमध्ये प्रचंड बहुमत मिळालं असतं तुमच्या आजूबाजू ते हे सगळे लोक बघा आणि राहिला प्रश्न तुम्ही कुणाबरोबर बोलताय कुणाला सांगताय की तुमच्यासोबत माणसं नाहीत तुम्हाला दाखवू दिल्लीतले फोटो दाखव तुम्हाला मुंबईतले फोटो तुम्ही मुंबईतल्या पत्रकारांना विचारा की आणखी तुमच्या सोबतचे जे आजूबाजूचे जे लोक आहेत तुमचे वक्ते प्रवक्ते उपनेते हे कुठं आहेत ते आणि कुणाच्या संपर्कात आहेत त्यांचा कधीही पक्ष प्रवेश होऊ शकतो